देशात सत्तेवर कोण येणार, NDA की INDIA? पंतप्रधान नरेंद्र modi पुन्हा एकदा पंतप्रधान होणार का? एक्झिट पोल तर म्हणतात की भाजपा गाठेल बहुमताचा आकडा. राहुल आणि प्रियंकाला पाहावी लागेल काँग्रेस लाट येण्याची वाट. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. Narendra Modi सध्या कन्याकुमारीतल्या vivekananda रॉक मेमोरियलमध्ये ध्यानस्थ आहेत, पण त्यांनी नुकत्याच झालेल्या loksabha निवडणुकीत आपल्या व्यक्तिमत्वाचा, नेतृत्वाचा आणि वक्तृत्वाचा करिश्मा दाखवलाच. आता पुन्हा एकदा तेच तिसऱ्या वेळेस पंतप्रधान पदाची शपथ घेतील असं विविध सर्वेक्षण सांगत आहेत. प्रियांका आणि राहुल गांधींना पुढची 5 वर्ष सत्तेसाठी वाट पाहावी लागेल अशी चिन्ह दिसत आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा देशात राजकीय परिवर्तनाचा नव्हे तर मोदींचाच प्रभाव होता असं दिसतंय. त्यामुळे NDA की INDIA या प्रश्नाचं उत्तर मिळालंय असं म्हणायला हरकत नाही. निवडणूक पूर्व अंदाज हे जरी अंदाज असले तरी आता सर्वेक्षणासाठी वापरले जाणारे तंत्रज्ञान व आधुनिक माध्यमं लक्षात घेतले तर अंदाज खरे ठरतात असं अलीकडचं वास्तव आहे. परवाच होईल चित्र स्पष्ट. नमस्कार, मी नीता देव. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. देशातील लोकसभेच्या निवडणुकांचा अंतिम टप्पा पार पडला. देशातील अरुणाचल प्रदेश 2, आंध्र प्रदेश 25, आसाम 14, उत्तर प्रदेश 80, उत्तराखंड 5, ओडिसा 21, कर्नाटक 28, केरळ 20, गुजरात 26, गोवा 2, छत्तीसगड 11, झारखंड 14, तामिळनाडू 39, तेलंगणा 17, त्रिपुरा 2, नागालँड 1, पंजाब 13, पश्चिम बंगाल 42, बिहार 40, मणिपूर 2, मध्य प्रदेश 29, महाराष्ट्र 48, मिझोरम 1, मेघालय 2, राजस्थान 25, सिक्कीम 1, हरियाणा 10, हिमाचल प्रदेश 4, जम्मू आणि काश्मीर 5, अंदमान आणि निकोबार 1, चंदीगड 1, दादरा व नगर हवेली आणि दमण व दीव 2, लडाख 1, दिल्ली 7, पुदुच्चेरी 1 आणि लक्षद्वीप 1. या राज्यांमध्ये लोकसभेची निवडणूक झाली. मोदींचा त्याचबरोबर देशाच्या कानाकोपऱ्यात राहुल आणि प्रियांका gandhi यांच्या सभांचा धडाका मतदारांनी पाहिला. निवडणूक लोकसभेची असली तरी गल्ली ते दिल्ली आणि अगदी जागतिक राजकारणाचा आणि परराष्ट्रीय संबंधावरही चर्चा झाली. वातावरण ढवळून निघालं. बेरोजगारी, महागाई, धार्मिक अस्मिता, दहशतवाद, अंतर्गत सुरक्षा, परिवारवाद अशा अनेक मुद्द्यांवर आवाहन करण्याचा आणि टीकेची झोड उठविण्याचा प्रयत्न झाला.
NDAचा modi हा पंतप्रधान पदासाठीचा चेहरा कायम राहिला, पण सामूहिक नेतृत्वाच्या भूमिकेमुळे INDIAला मात्र पंतप्रधान पदासाठीचा पक्का चेहरा पुढे करता आला नाही. या निवडणुकीत राष्ट्रीय राजकारणाच्या केंद्रस्थानी भाजपाचं असल्याचं आणि भाजपाने प्रत्येक राज्यात समविचारी पक्ष आपल्या पोटात सामावून घेत सत्तेवर येण्यासाठी मजबूत बांधणी केल्याचं दिसतंय. त्याचप्रमाणे भाजपाच्या विरोधात अनेक राज्यात प्रादेशिक पक्ष काँग्रेससोबत एकवटल्याचंही जाणवतंय. या निवडणुकीनंतर भाजपा स्वबळावर शक्य झालं नाही तरी युतीमधील घटक पक्षांना एकत्र करून सरकार स्थापन करेल असं स्पष्ट संकेत मिळत आहेत. आता प्रस्तावित राज्यातील विधानसभा निवडणुकांवरही या निकालाचे पडसाद उमटणार आहेत. त्यामुळे राष्ट्रीय राजकारणात अत्यंत महत्त्वाच्या अशा या निवडणुकीनंतर आपल्या देशाचं भवितव्य ठरणार आहे. त्यामुळे केवळ 2 दिवसात ज्यांचं राजकीय भविष्य मतदान यंत्रामध्ये बंद झालंय त्यांची धाकधूक साहजिकच आहे. पण हा प्रश्न केवळ त्यांच्या भविष्याचा नाही तर राष्ट्रीय हित आणि राष्ट्राच्याही भविष्याचा आहे. त्यामुळे लवकरच पाहूयात काय होणार आहे 2 दिवसानंतर.